नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या Navratri मध्ये माझ्या चॅनलला 2 वर्ष कंप्लीट झाली, तर माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओज तुम्ही बघत राहा, तुम्हाला आवडले तर लाईक करत राहा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यामुळेच मला नवीन नवीन व्हिडिओज करायला प्रोत्साहन मिळेल. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आता आजच्या व्हिडिओचा विषय आहे Bhondala. Bhondala हा लहानपणापासूनच माझा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. मी अगदी म्हणजे Navratri ची भोंडल्यासाठी खूप आवडीने वाट पाहायचे आणि माझ्या घरी माझी आई, आजी, परत माझी आत्या मेंदली, ती पण हौसेने सगळ्या खिरापत करून आणायची. मावशी वगैरे पण यायचे आणि माझ्याबरोबर वाड्यातल्या इतर मुलींचा पण Bhondala असायचा. मग आमचा एकंदर खूप असा छान थाटामाटात Bhondala साजरा व्हायचा. जवळजवळ रोज एकेकीच्या घरी Bhondala असायचा. मग खिरापती आणायच्या, रोज सगळी गाणी म्हणायची, असा छान Bhondala लहानपणी व्हायचा. मग मला मुलगी झाली तेव्हा लकीली आमच्या सोसायटीत आमच्या फ्लोअरवर सगळ्या मुली होत्या. मग आम्ही त्या सगळ्यांचा Bhondala त्यांच्या मैत्रिणींना बोलून खूप थाटामाटात साजरा करायचो. नवीन नवीन खिरापती सगळ्यांच्या छान छान. मग तो एक वेगळ्या प्रकारचा Bhondala होता, थोडा आधुनिक अजून म्हणता येईल, पण तोही छान व्हायचा थाटामाटात साजरा. आणि आत्ता इथे स्वित्झर्लंडमध्ये आल्यावर सुद्धा लकीली मला मैत्रिणींचा छान ग्रुप मिळाला की ज्या दरवर्षी Bhondala साजरा करतात थाटामाटात उत्साहात. आम्ही साड्यांच्या थीम्स पण ठरवतो, सगळ्याजणी खिरापती आणतात आणि छान मोठा धूमधडाक्यात इकडे पण Bhondala होतो. आता Bhondala का साजरा करतात? तर Bhondala हा आपण बघितलं तर Navratri च्या पहिल्या दिवसापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. तर यावेळी हस्तनक्षत्र असतं. तर हस्तनक्षत्राला आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर त्याच्यामुळे विशेष महत्त्व आहे आपल्याकडे, कारण हस्तनक्षत्रात परतीचा पाऊस पडतो आणि त्या पावसावर पिकांचं भवितव्य अवलंबून असतं. तर त्या हस्तनक्षत्राची पूजा करण्यासाठी Bhondala करतात आणि हस्तनक्षत्राचा प्रतीक म्हणून आपण हत्तीची पूजा करतो. आणि तसंच हत्ती हे पण समृद्धीचं आणि भरभराटीचं प्रतीक आहे, हे आपल्याला माहितीच आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी आपल्याला गजलक्ष्मी पण दिसते. तर म्हणून समृद्धीचं आणि ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं प्रतीक म्हणून आपण हत्तीची पूजा करतो. बऱ्याचशा प्रांतामध्ये गव्हाचा हत्ती पण काढला जातो. मी जेव्हा Bhondala करायचे लहानपणी तेव्हा आमच्या इथे खडूनी किंवा रांगोळीने हत्ती काढला जायचा आणि एक एक ठिपके दिले जायचे आणि एक एक गाणं म्हणलं की एक एक ठिपका पुसायचा. मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, असे 9 दिवस Bhondala चालायचा.
तसंच दुसरी एक गोष्ट भोंडल्याची म्हणजे Bhondala हा मुख्यत्वे करून बायकांचा सण नाही, म्हणजे बायका सगळ्या एकत्र जमतात. मग पूर्वीच्या काळी मला असं वाटतं की बायका जास्त बाहेर नाही, घराबाहेर पडायच्या. मग असे सण समारंभ म्हणजे त्यांना आपल्या मैत्रिणींबरोबर आनंद साजरा करणं किंवा घरची सुखदुःख एकमेकांना सांगणं यासाठीच असायचे. तर भोंडल्यात पण आपण जर बघितलं तर बरीचशी गाणी अशी आहेत की घरच्या काही म्हणजे गोष्टी आपल्या नवऱ्याबद्दल, आपल्या सासू नणंदा जावा यांच्याबद्दल बोलल्याची आहेत. तर त्याच्यामुळे ही सगळी गाणी तर लोकगीतं आहेत. काही गाणी सासर माहेरची तुलना थोडक्यात केल्यासारखी आहेत. बायकांना कसं आपलं माहेर जास्त आवडतं किंवा काही काही बायकांना माहेरचा बडेजाव सांगायची सवय असते, तर तशा टाईपची पण आपल्याला गाणी भोंडल्यात दिसतात. त्याचबरोबर काही काही भोंडल्यातली गाणी आहेत ती देवाची गाणी किंवा भक्तिगीतांसारखी आहेत. आणि काही काही गाणी जी आहेत ती अशीच, त्यांना काही असा विशेष अर्थ नाही, पण यमक जुळवलेली गाणी आहेत आणि ती ठेक्यात सगळ्यांबरोबर छान चालीत म्हणली की म्हणायला खूप मजा येते. भोंडल्याप्रमाणेच Maharashtra त काही प्रांतामध्ये हातगा आणि काही काही ठिकाणी भुलाबाई असे पण साजरे होतात. या सगळ्यांची आपापली वेगळी गाणी आहेत. काही काही गाणी सिमिलर असतात, थोडंसं वर्डिंग वेगळं असतं. तर इथे आपण पाहूयात सगळी भोंडल्याची गाणी. तर मी जे सगळे व्हिडिओज किंवा शॉर्ट्स बनवलेत ते सगळे भोंडल्याच्या गाण्यांचे आहेत. तर त्याची मी एक प्लेलिस्ट बनवली आहे आणि त्याची लिंक मी इथे व्हिडिओच्या खाली शेअर केली आहे. तर तुम्ही सगळे ती जरूर ऐका आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. धन्यवाद. परत भेटू अशाच एका व्हिडिओसह. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.